शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाची धडक कारवाई, चार पिस्टल व सात काडतूससह एकास केले जेरबंद. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर गावठी बनावटीचे चार पिस्टल व सात जिवंत काडतूससह एकास ताब्यात घेतल्याची उत्कृष्ट कामगिरी शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पाच वाजच्या सुमारास केली. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने एका गोपनीय माहितीवरून मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजच्या सुमारास सापळा रचला होता. दरम्यान पाठीवर बॅग असलेल्या संशयित आढळून आल्याने त्यास ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतली असता पथकास त्याच्या बॅगेत गावठी बनावटीचे चार पिस्टल व सात जिवंत काडतूस आढळून आल्याने पथकाने पाच वाजच्या सुमारास ताब्यात घेतले. संशयित राजस्थान राज्यातील रहिवासी असल्याचे व त्याने शिरपूर तालुक्यातील उमरटी येथून पिस्टल व काडतूस खरेदी केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असून पुढील कारवाई शहर पोलीस करीत आहे. चार गावठी बनावटीचे पिस्टल व सात जिवंत काडतूस जप्त करून एकास ताब्यात घेतल्याची कामगिरी शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने केल्याने पथकाचे जिल्हा पोलीस दलाकडून व शिरपूर शहरातील नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे.